चला, सगळ्यांना शुभ दुपार. आणि आता गणेश उत्सव अगदी जवळ आलेला आहे. साधारणतः 8 ते 10 दिवसावर गणपती उत्सव आलेला आहे. तर मी म्हटलं की आजचा जो व्हिडिओ आहे तो खास तुमच्याबरोबर अगदी म्हणजे एक सरप्राईज पण तुम्हाला देणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. ते सरप्राईज म्हणजे असं की गणपती उत्सवामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे मोदक ट्राय करत असतो. तर उद्यापासून आजचा तर मोदक गणपतीला प्रिय का आहेत, मोदक गणपतीला का आवडतात, गणपती उत्सव जो आहे ते आपण जेव्हा गणपती बसवणार आहोत त्याचा मुहूर्त काय आहे, ही थोडक्यात माहिती तर तुमच्याबरोबर मी शेअर करणारच आहे. पण उद्यापासून मी तुमच्याबरोबर 10 ते 11 प्रकारचे वेगवेगळे मोदक तुम्हाला शिकवणार आहे. अनायसे गणपती आहेच आहेत, तर म्हटलं आधीच तुमच्याबरोबर थोडीशी एक थोडासा व्हिडिओ शेअर करावा आणि तुम्हाला असे वेगवेगळ्या प्रकारचे मोदक उद्यापासून मी शिकवणार आहे. प्रत्येक दिवशी एक अशी वेगवेगळ्या मोदकांची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर पुढचे 10 दिवस व्हिडिओ जो आहे तो न चुकता बघा. अगदी छान वेगवेगळ्या प्रकारचे मोदक, व्हरायटी टाईप्स ऑफ मोदक, म्हणजे 10 ते 11 टाईपचे वेगवेगळे मोदक अगदी घरगुती साहित्यामध्ये होणारे आणि एकदम छान लागणारे. गणपती बाप्पाला तर प्रिय आहेतच, पण आपल्या घरातली जी छोटी मुलं असतात सगळ्यांनाच मोदक खूप आवडतो. तर हे सगळं तुमच्याबरोबर उद्यापासून 10 दिवस प्रत्येक दिवशी एक अशी मोदकाची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. प्रत्येक दिवशीचा मोदक हा वेगळा असणार आहे आणि तुम्हाला ते शिकायलाही मिळेल आणि मलाही तुम्हाला शिकवायला आवडेल. तर उद्यापासूनचे 10 दिवस जो मी मोदकाचा शक्यतो आपला क्लासच आहे असं समजा, फ्री आहे, त्याचे कुठलेही पैसे वगैरे नाही, असाच मी तुमच्याबरोबर व्हिडिओ छान शेअर करणार आहे. तर उद्यापासून 10 दिवस व्हिडिओ नक्की नक्की बघा. मोदकाच्याच रेसिपी राहणार आहेत आपल्या 10 दिवस. आणि आज मी तुमच्याबरोबर थोडीशी माहिती अगदी शेअर करणार आहे, ती म्हणजे गणपती बसवण्याचा मुहूर्त काय आहे, नंतर गणपतीला मोदक प्रिय का आहेत हे आज तुमच्याबरोबर सांगणार आहे. आणि गणपतीला मोदक आवडतात का आवडतात हे आधी सांगते आणि मग उद्यापासून आपल्या मोदकाच्या क्लासला म्हणजेच एक एक व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, तो आपण सुरू करूया. नक्की उद्यापासून 10 दिवस वेगवेगळ्या मोदकांचे प्रकार शिकायला मिळतील. नक्की व्हिडिओ बघा. चला आता आपण गणपतीला मोदक प्रिय का आहेत हे थोडक्यात जाणून घेऊया. 2025 मध्ये गणेश चतुर्थी बुधवार 27 ऑगस्ट 2025 रोजी साजरी केली जाईल. या दिवशी मध्यान्ह गणेश पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी 11 वाजून 5 मिनिटांपासून ते दुपारी 1 वाजून 40 मिनिटांपर्यंत असेल, जो पूजेसाठी सर्वोत्तम कालावधी आहे. परत एकदा ऐका, शुभ मुहूर्ताची जी वेळ आहे गणपती बसवण्यासाठी ती आहे मध्यान्ह गणेश पूजा मुहूर्त 27 ऑगस्ट 2025 सकाळी 11 वाजून 5 मिनिटं ते दुपारी 1 वाजून 40 मिनिटांपर्यंत तुम्ही गणपती बसवू शकता. हा गणपती बसवण्यासाठी सर्वोत्तम कालावधी आहे. आता आपण बघूया की गणपतीला मोदक सगळ्यात प्रिय का आहेत ते.
गणपती बाप्पा आणि मोदक यांचं अत्यंत घनिष्ठ नातं आहे बरं का. गणेश उत्सवामध्ये मोदक हा गणपती बाप्पाचा आवडता नैवेद्य मानला जातो. गणपती बाप्पाला मोदक का आवडतात? तर याच्या मागे सुद्धा एक पौराणिक कथा आहे. गणपती बाप्पाला मोदक आवडण्यामागे एक पौराणिक कथा आहे. एकदा पार्वती मातेने मोदक बनवले आणि गणपतीला खाण्यासाठी दिले. गणपतीला ते खूप आवडले. तेव्हापासून मोदक हा गणपती बाप्पाचा आवडता पदार्थ बनला असं सांगितलं जातं. गणपतीला देवांनी अथक परिश्रम करून अमृताचा मोदक तयार केला. तो घेऊन ते शंकराकडे आले. पार्वतीच्या हातात मोदक देऊन परत गेले. स्कंद आणि गणेश मोदक मिळावा म्हणून पार्वतीजवळ येऊन बसले. पार्वती म्हणाली, हा महाबुद्धी मोदक आहे. याचा वास घेतला तरी अमरत्व प्राप्त होतं. जो हा मोदक खाईल तो सर्व शास्त्रांमध्ये प्रवीण होईल व शस्त्रास्त्र विद्येतही निपुण होईल. हे ऐकल्यावर स्कंद व गणेश हे दोघेही मला मोदक हवा असा हट्ट करू लागले. तेव्हा पार्वतीने एक युक्ती शोधली. ती आपल्या पुत्रांना म्हणाली, तुम्ही दोघेही पृथ्वी प्रदक्षिणेला जा. जो आधी करून येईल त्याला मी मोदक देईन. स्कंद लगेच पृथ्वी प्रदक्षिणेला निघाला, परंतु गणपती मात्र तिथेच थांबला. त्यानं एका शिलाखंडावर शंकर पार्वतींना बसवलं. त्या दोघांची यथासांग पूजा केली. त्या दोघांनाच एक पूर्ण प्रदक्षिणा घातली व तो शंकर पार्वती पुढे नतमस्तक होऊन उभा राहिला. मधुर वाणीने म्हणाला, आई वडिलांना प्रदक्षिणा म्हणजे पृथ्वी प्रदक्षिणा. सर्व तीर्थात केलेलं स्नान, सर्व देवांना केलेला नमस्कार, सर्व यज्ञ यागादी व्रत आणि साधना यांचं पुण्य म्हणजे आई वडिलांच्या पूजेसाठी 16व्या भागा एवढंही होऊ शकत नाही. शंकर पार्वतीला गणपतीच्या कुशाग्र बुद्धीचं कौतुक वाटलं. पार्वतीनं गणपतीला आनंदानं तो दिव्य मोदक दिला. लहानपणी गजाननानं दाखविलेली हुशारी ते बुद्धीची देवता होणार आहेत हे दाखवून गेली. आणि अशा प्रकारे एक त्याच्यामागे पौराणिक कथा आहे आणि म्हणून गणपतीला मोदक खूप प्रिय आहे असं म्हटलं जातं. अशी छोटीशी गोष्ट मी तुमच्याबरोबर शेअर केली. उद्यापासून आपण बघूया वेगवेगळ्या 10 ते 11 प्रकारांचे मोदक आणि त्याच्या रेसिपीज उद्यापासून तुम्हाला दुपारी 12 वाजता येतील, तर त्या न चुकता बघा आणि तुम्ही पण मोदक शिका आणि मलाही तुम्हाला मोदक शिकायला आवडेल आणि छान छान गणपती बाप्पांना, तुमच्या गणपती बाप्पांना सुद्धा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये उद्याच्या एका नवीन मोदकाच्या रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय बाय.